पलूसचा विकास आराखडा सोयीनेकेला चुकीचाआराखडा दुरुस्तीसाठीलक्ष घालणार:माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख. सत्ताधारी लोकप्रतिनिधी सोडून इतरांच्या मालमत्तावर आरक्षण टाकण्याचा डाव हाणून पाडणार. पलूस शहर व परिसरातील भूखंडावर पडलेले प्रारूप विकास आराखड्याचं आरक्षण हे पूर्णतः चुकीच्या पद्धतीनं पडलं असून यामध्ये सत्ताधारी लोकप्रतिनिधी सोडून इतरांच्या मालमत्तावर आरक्षण टाकण्यात आलंय. यामध्ये दुरुस्त करण्यासाठी स्थानिक आणि राज्य पातळीवर प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी पत्रकार बैठकीत पलूसवासियांना दिले. पलूस येथील नामांकित उद्योजक भाजपाचे अध्यक्ष सर्जेराव नलावडे यांच्या कार्यालयात पत्रकार बैठक संपन्न झाली. यावेळी रामानंद पाटील, संग्राम उद्योग समूहाचे संजय एसुगडे, सागर सुतार, युवा नेते रोहित पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बाबा देशमुख म्हणाले की पलूस शहराचा विकास व्हावा अशी आमचीही इच्छा आहे, परंतु अन्यायकारक विकास आराखडा लोकांना विश्वासात न घेता तयार करण्यात आला. ज्यावेळी आरक्षणासंदर्भात बैठक झाली त्यावेळी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं गेलं नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं चुकीचा निर्णय घेऊन आरक्षण टाकण्यात आलंय. यामध्ये अनेक लोकांची घरं, विहिरी, शेती, द्राक्षबागा बाधित झाल्या. त्यांना त्यांच्या जागेवर स्वतःचं नाव असून देखील बँका कर्ज देईनात. पलूस शहराचा चारही बाजूस मोकळ्या जागा आहेत, त्यावर आरक्षण टाकता लोकांच्या शेतावर आरक्षण टाकून त्यांच्यावर अन्याय करण्यात आलाय. याबाबत स्थानिक पातळीवर लढा उभा करणार आहोत. त्याचबरोबर राज्य पातळीवर याबाबत योग्य निर्णय घेऊन पलूसवासियांच्या जमिनी आरक्षणातून वाचवण्यासाठी संभाव्य प्रारूप विकास आराखड्यामध्ये आम्ही ताकदीनं बदल करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. पलूस शहराला कुणी वाली आहे का नाही असा खडा सवालही पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी उपस्थित केला. ते म्हणाले, पलूस शहराचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. पलूस शहराचा विकास होईल असं नवनवीन उद्योग इथं येतील या उदात्त हेतूनं पलूस तालुक्याची निर्मिती केली. मात्र अलीकडच्या काळात हे चित्र उलटं होताना दिसत आहे. पलूस शहरातील जनता सोशिक आहे, याचा फायदा कुणी उठवत असेल तर चालणार नाही. आगामी काळात प्रारूप विकास आराखड्यांवर निश्चित चांगला निर्णय होईल, त्यासाठी लागेल ते करण्याची आमची तयारी आहे. शहरातील जमिनी वाचवून त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.